नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. बारामती शहर हे राज्यातील विकासाचे मॉडेल, राज्याचे भवितव्य घडविण्याची तरुणांना संधी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बारामतीला सर्वात विकसित तालुका करण्यासाठी सर्वांची साथ हवी, अजित पवार यांचे बारामतीकरांना आवाहन. मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन. सुप्रिया सुळेंनी अजितदादांना भेटणे टाळले. सुप्रियांनी मुख्यमंत्री शिंदेंना हात जोडले आणि पुढे असणाऱ्या दादांना न पाहता मागे फिरल्या. तरुण पिढीला रोजगार देण्याची गरज, राजकारण बाजूला, माजी मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कायम साथ राहील, शरद पवार. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार सामना, फडणवीस यांच्या वक्तव्यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या, प्रत्येकाला विचार करण्याचा अधिकार. शिंदे गटाच्या आमदाराची तरुणाला बेदम मारहाण, मला माझ्या कृत्याचा थोडाही पश्चाताप नाही, आमदार संजय गायकवाड यांची स्पष्टोक्ती. समृद्धीला शिंदे फडणवीसांच्या भ्रष्टाचाराचे भगदाड, आभाळच फाटले, कुठे कुठे ठिगळ लावणार, नाना पटोले यांचा हल्लाबोल. बारामतीत अजित पवारांच्या अडचणी वाढणार, माजी मंत्री विजय शिवतारे यांनी दिले संकेत, अद्याप कोणाशीही संपर्क नसल्याचे केले स्पष्ट. आणि दादा मला खाते मागतील पण मी देणार नाही, फडणवीस यांची मिश्किल टिप्पणी, लोकप्रतिनिधी कंत्राटी कामगार असल्याचा केला दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशासाठी म्हणून जरांगे पाटील यांचा लढा सध्याही सुरूच आहे आणि याच अनुषंगाने आज बीड शहरामध्ये बीड तालुकास्तरीय आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये एकमताने ठराव घेण्यात आले. यात प्रामुख्याने तोंडावर आलेल्या लोकसभेच्या निवडणुकींमध्ये प्रत्येक गावातून दोन उमेदवार मराठा समाज लोकसभेसाठी उतरवणार असल्याचा ठराव एकमताने घेण्यात आला. बीड जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार दोनशे सदुसष्ट गावे असून प्रत्येक गावातून जर दोन उमेदवार म्हटले तर ही संख्या दोन हजार पाचशे चौतीसवर जाते. कोणत्याही निवडणुकीमध्ये चारशे उमेदवाराच्या पुढे उमेदवार आले तर ही निवडणूक रद्द करावी लागते. त्यामुळे मराठा समाजाने घेतलेल्या निर्णयामुळे लोकसभा निवडणुकीची गोची होण्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आता पुढे येत आहे. बीड जिल्ह्यात दररोज दुचाकी चोरीच्या घटना घडत आहेत. यावरून जिल्ह्यात दुचाकी चोरी करणारी टोळी सक्रिय असल्याचे चित्र दिसून येते. आता तर चक्क पोलीस कर्मचाऱ्याची मोटारसायकल चोरट्याने पळवल्याची घटना घडली. पोलीस हवालदार सर्जेराव बाजीराव वनवे यांनी आपली मोटारसायकल क्रमांक एम एच तेवीस बी व्ही तेहतीस सत्तेचाळीस नायगाव येथील आपल्या निवासस्थानासमोर उभी केली होती. काल रात्री अज्ञात चोरट्याने संधीचा फायदा घेत मोटारसायकल चोरून नेली. या प्रकरणी वनवे यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यानुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरी मोटारसायकल चोरीची घटना बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. शेख अजीम शेख असगर राहणार पाली यांनी आपली मोटारसायकल क्रमांक एम एच तेवीस बी जे सत्तावन्न चौऱ्याऐंशी ही तहसील कार्यालयासमोर उभी केली असता सदरील गाडी ही अज्ञात चोरट्याने चोरून नेली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि आता बातमी स्थानिक गुन्हे शाखा बीडच्या उल्लेखनीय कामगिरीची. शिरूर कासार हद्दीतील पाडळी गावातील जालिंदर तुकाराम पाखरे व्यवसाय शेती राहणार पाडळी तालुका शिरूर कासार हे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी घराला कुलूप लावून शेतात गेले असताना कोणीतरी अज्ञात इस्माने त्यांच्या घराचा कडीकोंडा तोडून घरामध्ये प्रवेश करत घरात ठेवलेले सोन्याचे गंठण, लॉकेट, पेंडल, अंगठ्या, झुमके इत्यादी दागिने व रोख असा एकूण नऊ लाख एकवीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्यावरून पोलीस ठाणे शिरूर कासार येथे गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस दोन हजार चोवीस कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जालिंदर पाखरे यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी सदरचा घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करणारे अभिलेखावरील गुन्हेगारांचा शिरूर, अमळनेर, आष्टी, गेवराई, पाथर्डी, अहमदनगर भागातील आरोपीचा शोध घेण्यासाठी अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे स्थानिक गुन्हे शाखा बीड हे गुन्ह्याचे विश्लेषण करीत असताना दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा राम बाजीराव चव्हाण राहणार झोपडपट्टी तालुका आष्टी जिल्हा बीड याने मोटारसायकलवर जाऊन केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांच्या पथकास आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. पथकाने आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर आरोपी हा पाथर्डीकडून मोटारसायकलवरून शिरूरकडे रोडने जात आहे. तेव्हा पथकाने सज्ज होऊन आरोपीस मानूर येथून शिताफीने ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस ठाणे शिरूर यांच्या ताब्यात देण्यात आले. गुन्ह्यातील मालाचा पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखा पथक मार्फत समांतर तपास करून आरोपीचे ताब्यातून दहा तोळे सोन्याचे दागिने किंमत अंदाजे सहा लाख रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे. आरोपी राम बाजीराव चव्हाण वय एकतीस वर्षे राहणार झोपडपट्टी तालुका आष्टी जिल्हा बीड हल्ली मुक्काम चांदगाव तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर हा मालाविरुद्धचे गुन्हे करण्याचे सवयीचा असून त्याचेवर अहमदनगर जिल्ह्यात मालाविरुद्धचे गुन्हे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, अशोक सोनवणे, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, अलीम शेख, नारायण कोरडे, सुशीला हजारे, देविदास जमदाडे, अश्विन कुमार सुरवसे, गणेश हांगे, सचिन आंधळे व चालक सुनील राठोड सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.